महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मराठवाडा दौऱ्यावर आले असून आज धाराशिव येथे मुक्कामी असताना राज ठाकरे यांनी सोलापूर येथे केलेल्या मराठा आरक्षण विषयी वक्तव्यावर मराठा आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेत ते थांबलेल्या हॉटेलमध्ये जोरदार घोषणाबाजी केली व मराठा आरक्षणाविषयी आपली काय भूमिका आहे हे स्पष्ट करावे अशी मागणी केली यानंतर तब्बल दहा ते पंधरा मिनिट मराठा आंदोलक व राज ठाकरे यांच्यामध्ये सविस्तर चर्चा झाली आहे यावेळी आरक्षणाविषयी बोलताना महाराष्ट्राची सत्ता माझ्या हातात आल्यानंतर कुठल्याही समाजाला आरक्षणाची गरज भासणार नाही असे माझे मत असून मराठा आरक्षणाविषयी काय भूमिका आहे हे मी तुम्हाला मनोज पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर उद्या सांगेल असे राज ठाकरे यांनी आंदोलकांना म्हटले तर राज ठाकरे यांनी मनोज पाटील ज्या पद्धतीने आरक्षणाची मागणी करतात त्यास पाठिंबा न दिलास त्यांना मराठवाड्यामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीने जा विचारला जाईल असे मत आंदोलक अमोल नायकवडी यांनी मांडले जात आहे आमची तुमच्या कुणी अपेक्षा आहे की म्हणून दादा सारखे नेतृत्व सामान्य कुटुंबात आलेलं भेटणार आहे त्यांची मागणी रास्त आहे त्याला कुणी ट्रेनिंग करीत नाही मध्यंतरी मुंबईत येऊन गेले मोर्चाला मुख्यमंत्र्यांसाठी झालं म्हणून काय झालं मतदान नाही झालं पण आम्ही मान्य नाही ना ते ना, ना, केलं के मी तुम्हाला आम्ही नाही मान्य ना केलं त्याच्या अगोदरच मी जेव्हा येत होते ना धारंजी पाटील मुंबईला त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही हे फक्त तोंडाला पानं पोचतील आणि पाठवून देतील आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिले म्हणूनच यास दाखवून दिले आम्ही सगळ्या आता विधानसभेला सगळ्यात आमची एवढी इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहत अरे मी सगळ्यांबरोबरच नाही आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाही आमच्या बरोबर असं तुम्हाला वाटतंय रे बघा तु, तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये मला काय वाटतंय महत्वाचं आहे माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे कळलं का मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत आमच्या सहभागी झालेला आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही आम्हाला जातपात कळत नाही आम्ही जातपात मानत नाही बरोबर आहे जो असेल तो माझा माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे बरोबर की नाही हो। मला एक मिनिट मी या सगळ्या ह्याच्यानंतर जवरंगी पटलाशी बोलून मी काय बोलायचं ते कळलं तसं तुम्ही अशी काय मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला आरक्षण बोलू झालं त्यांच्याशी बरोबर काल तुम्ही एक नशिंदा दे? नंतर जरंगी पाटलाची भूमिका आणि त्यांची भूमिका माझा तो दौरा आहे जला तेच उद्यापासून उद्या चला तुळजापूरला आहे ते उद्या सोलापूर पश्चिम महाराष्ट्र दौरा चालू उद्या मग काम यायचं तुळजापूरला उद्या संध्याकाळी येतात तुळजापूर मध्ये ते जरा फोन दे त्यांचा त्यांच्याशी बोलून घेतो आणि त्यांना सांगतो काय बोलायचं सांग काय बोलाय साहेब तुमची कुठली अडचण नाही तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवणं सरकारचं कामच आहे ती प्रति कुठल्याही सरकारची उद्या पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहावं आणि ठामपणाने राहावं आमची एवढीच मुंबई आहे आमची पन्नास टक्के जातून मागणी आहे परत तुम्हाला तेच सांगतो जर हे होण्यासारखं असतं ना तरी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे याच्यासाठी घट याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल याच्यासाठी केंद्रामध्ये बघा हे सगळं शरद पवार साहेबांना माहितीये थे हो माहिती आहे ना हे सगळं त्यांना माहिती आहे ना मग हे का नाही केंद्रात बोलत आता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री त्यांची बैठक झाली बरोबर सांगताना बाहेर काय सांगितलं आरक्षणाबद्दल चर्चा झाली काय झाली काहीच नाही काहीच चर्चा नाही म्हणजे प्रश्न असा आहे ना या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंडाला आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथे कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा आरक्षणचा कुणाला तर फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला हे आमच्या लक्षात आल्यानंतर जिरंगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये हे पण हा तर या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना हे बघा जे लोकसभेला झालं ना ते वाटतं वाटते विधानसभेला होणार असं त्यांना वाटत वाटते ना त्यांना त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत ज्याच्यासाठी तुमची माती भडकवली जातील ती बघा ते भुजबळ बोलतात तुम्हाला शिव्या देतात बाकी ते ओबीसी ना शिव्या देतात याच्यातनं फक्त माती भडकवली जातील हाताला काही लागणार नाहीये काय मला का काय याच्यात मार्ग नाही तो तर काढू आपण आजपर्यंत काय झालं आमचं एवढं ते बाकीचे सगळे राजकारण करत आले मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार बरोबर की नाही मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार मला जातपात कळत नाही ते। मला त्याच्याशी देणं घेणं नाही समजलंय माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचं आहे तुम्हाला असं वाटतंय का मराठा सांगतो महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षण बद्दल जी आपली भूमिका तुम्ही माझ्यावरती हा दबाव न टाकू नाही बोलू देत बोलल्यानंतर बोलू देत ठीक आहे समजलं ठीक